चला आज आपण नवरात्री दसरा दिवाळी स्पेशल मस्त अशा खमंग अशा खोबऱ्याच्या वड्या बनवणार आहोत. खूप छान टेस्ट लागते आणि ह्या वाटीचा यूज मी केलेला आहे. 5 वाटी खोबऱ्याचा किस आहे आणि 4.25 वाटी सेंद्रिय गूळ बारीक करून घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला आणखीन पाऊण वाटी दूध पावडर लागणार आहे आणि वेलदोडे आणि जायफळ पूड एवढंच लागणार आहे साहित्य. तर गॅसवरती मी पातेले ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला गूळ आहे तो त्याच्यामध्ये मी ॲड केला. तर तो आपण त्याच्यामध्ये ॲड करून बारीक गॅसवर ठेवायचा आहे. आणि आता हे आपल्याला गुळाचा पाक वगैरे नाही बनवायचा, फक्त गूळ आपला छान असा पातळ करून घ्यायचा आहे. सो मी थोडंसंच पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हा आपल्याला छान असं वितळून घ्यायचा आहे एकसारखा अशा पद्धतीने, किंवा कुठलाही एक तारी पाक वगैरे नाही आहे करायचा. नंतर आता छान आपला गूळ वितळून झालेला आहे. नंतर गॅस बंद करा. नंतर मी दुसऱ्या गॅसवरती एका कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला होता ना खोबऱ्याचा किस, तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मी तो काळा पाट वगैरे काढून न घेता डायरेक्ट खोबऱ्याचे तुकडे बारीक करून नंतर मिक्सरला फिरवला आहे, कारण हा प्रसादाचा नारळ आहे. सो मला ते काळा पाट वगैरे काढून टाकणं योग्य नाही वाटलं. सो तुम्ही हे काढून पण घेऊ शकताय. नंतर हा आपला गूळ पण छान पातळ झालेला आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला खोबरं आपलं एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ पण नाही भाजायचं. तर अशा पद्धतीने उलताण्याच्या साहाय्याने वरतून खालतून सगळ्या बाजूने छान असा खोबऱ्याचा किस आपण भाजून घ्यायचा आहे. मस्त असा वास सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून झालेला आहे. तर नंतर आता आपला किस भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड करायची आहे. तर इथे मी 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर ही मिल्क पावडर आपण त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. एक पाऊण वाटी ॲड करायची आहे. नंतर त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड आणि जायफळची पूड ॲड केलेली आहे. नंतर आणि ते परतून घ्यायचं आहे, 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी इसेन्स यूज केलेले आहे. तर मी 4 ते 5 थेंब मँगो फ्लेवरचे इसेन्स यूज केलेले आहेत. नंतर आपण जो पातळ केलेला गूळ होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं जे मिक्सचर आहे सगळं ते असं घट्ट होईपर्यंत आपल्याला वरतून खालतून छान असं परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं कलर आपल्या वड्यांना येणार आहे. खूप छान कलर आले आहे सेंद्रिय गूळमुळं आणि सेंद्रिय गूळमुळे ह्याची टेस्ट पण छान लागते आणि खूप जास्त हेल्दी बनतं. सो साखरेऐवजी तुम्ही आवर्जून सेंद्रिय गूळच वापरा आणि साध्या गुळापेक्षा पण सेंद्रिय गूळ वापरा, कारण साध्या गुळामध्ये साखरेचं प्रमाण असतंच. सो अशा पद्धतीने आमच्या घरी अहोंना फक्त सेंद्रिय गूळ आवडतो, सो मी ठरवलं की बाबा आपण ज्या नारळाच्या वड्या करायच्या आहेत ते आपण गूळ घालूनच करूया. तर ह्याच्यामध्ये फक्त आपण दूध वापरायचं नाही आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये गूळ यूज केलं आहे. सो मी इथे दूध पावडर यूज केलेली आहे. तर असं आता आपल्याला हे सगळं मिश्रण बघा तुम्ही बऱ्यापैकी ऑलमोस्ट घट्ट झालेलं आहे. आता आपण चेक करूया की आपल्या वड्यासाठी ते योग्य आहे का. तर हाताला नाही चिकटलं तर समजायचं ते बरोबर आहे. तर तुम्ही बघू शकताय की किती छान आपलं गोळा तयार झालेला आहे आणि हाताला चिकटलेला पण नाही. आता हे प्रॉपर आता आपण करायला घ्यायचं. गॅस बंद केला, नंतर एका ट्रेमध्ये तूप घेतलं, ब्रशच्या साहाय्याने तूप सगळीकडून छान असं पसरून घेतलेलं आहे मी. तर सगळ्या बाजूने लावायचं आहे, कुठलीही बाजू स्किप न करता. तर अशा पद्धतीने तूप छान असं पसरून झालेलं आहे आणि आपलं मिक्सचर असं थोडंसं हलकंसं कोमट झालं की मग आपण ते वड्या करायला घ्यायचं आहे. तर आता आपण उलताण्याच्या साहाय्याने ते ट्रेमध्ये एका घेतलेलं आहे. तर नंतर उलताण्याने घेऊन नंतर आपण हाताने छानपैकी ते थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हाताने छान असं थापून घ्या वड्या. तर अशा प्रकारे थापून घ्या. तर तुम्ही बघू शकता किती छान आपल्या वड्यांना कलर आलेला आहे. तर ही काळजी घ्यायची आहे फक्त की जास्त पण आपल्याला शिजवायचं नाही किंवा जास्त पण पातळ ठेवायचं नाही, प्रॉपर मिक्सचर झालं पाहिजे. अशा पद्धतीने थापून ऑलमोस्ट रेडी आहे. आता आपण ते कट करून घेऊ वड्या. तर ह्याच्यामध्ये तुम्ही प्लेन चौकोनी करू शकताय किंवा डायमंड शेपमध्ये करू शकताय. तर मला डायमंड शेपमध्ये आवडतं, सो मी डायमंड शेपमध्ये आता कट करणार आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान आपलं म्हणजे कट होतात वडा, म्हणजे कुठं पण एकदम प्रॉपर कट होतात. सो हे फक्त काळजी हे घ्यायची आहे की आपलं मिश्रण जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पण पातळ झालं नाही पाहिजे. अशा प्रकारे नंतर मी ते आता डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तर खूप छान ह्या वड्या होतात आणि म्हणजे चवीला छान असतातच, पण जास्त हेल्दी असतात. त्यामुळे लहान मुलांना आवर्जून तुम्ही ह्या वड्या करा. तर अशा पद्धतीने सगळं छान असं कट करून झालेलं आहे. आता वरतून गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी छान असं वरतून गार्निशिंगसाठी छान ड्रायफ्रूट्स कट करून छान सजवलेलं आहे. आणि नंतर आता आपल्या छान अशा वड्या तयार आहेत. आता उलताना घ्यायचे आहे आणि त्यात घातलं, तुम्ही बघा आता किती छान, म्हणजे काहीही करायला लावत नाही, आपलं एकदम छान अशा मोकळ्या अशा वड्या होतात. तर अशा पद्धतीने छान अशा वड्या झालेल्या आहेत आणि ह्या अशा कठीण पण नाही होत, खूप छान सॉफ्ट नरम होतात. तुम्ही बघू शकताय किती छान वड्या झालेल्या आहेत. टेस्ट करून बघा आणि कमेंट करून कळवा कशा झाल्या.